Are you ready Suhani?
Yes.
मी तुला इथे sentences दिले आहेत आणि त्याच्यामध्ये तुला काय करायचंय, sight words find out करायचे आहेत. Okay, let's start. First read.
Help me to play. याचे sight word आहे help.
Very good.
Look at me. तर याचं sight word आहे At आणि look.
H R.
B
Me is also sight word.
B for bat. H sight word आहे for. I can jump.
Can is a sight word.
Can is a sight word. Go away. Away is also sight word.
Very good.
Put on your hat. On is sight word.
That's right.
And your is also sight word.
Very good. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रीड करायची practice करणार आहोत विथ sight words.
Hello.
मुलांना आपण या, तुम्ही जर मला आधीपासून बघत असणार तर आपण खूप सारे sight words वरती याआधी व्हिडिओज बनवले आहेत. जर मुलांना आपण sight words शिकवले तर मुलं खूप इझिली रीड करायला शिकवा शिकतात, कारण sight वर्ड हे हाय फ्रिक्वेन्सी words आहेत जे रीडिंग करताना परत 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 येत असतात. म्हणून मुलांना ते sight मध्ये शिक म्हणजे विथ विथ फोनिक साऊंड हे words आपण पॅरलली हे words शिकवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. त्यामुळे मुलं रीडिंग करायला खूप पटकन शिकत असतात, कन्फ्यूज न होता. तर आज आपण तीच रीडिंग करायची practice करणार आहोत. suhani आपल्याला सगळे sentences रीड करून दाखवणार आहे. काय असतं ना, जेव्हा मुलं स्कूलमध्ये असतात तर त्यांना तेव्हा english बोलण्यापेक्षा त्यांना english वाचणं जास्त गरजेचं असतं. कारण जेव्हा ते इंग्लिशमध्ये टेक्स्टबुक म्हणा, त्यांचे टेस्ट आले तर त्यांना इन्स्ट्रक्शन समजेल तर ते लिहितील, बरोबर? तर रीड करणं खूपच गरजेचं आहे स्कूलमध्ये असताना. म्हणून आपण जास्तीत जास्त फोकस हा रीडिंगवरती दिला पाहिजे. तर चला तर मग याआधी सुद्धा मी फोनिक साऊंडवरती, sight words वरती व्हिडिओज बनवलेले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की बघा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. Stay tune.
With us.
चला तर मग video स्टार्ट करूया, पण त्याआधी व्हिडिओला
लाईक करून द्या.
आणि व्हिडिओला व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका. आज आपण जे जे sight word शिकत आहोत त्यामधून तुम्ही कुठलेही sentences आम्हाला कॉमेंट करून सांगू शकता, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही sentences रीड करतायत आमच्यासोबत. ओके, सो हे सगळे sight words घेतले आहेत आणि त्यांचा यूज आपण खाली सेंटेन्समध्ये केलेला आहे, म्हणजे मुलांची sight वर्ड सोबत रीडिंग practice सुद्धा झाली पाहिजे म्हणून. Okay Suhani, read.
Look at the big tree. तर याच्यामधून sight word आहे look
Okay, underline you just. Okay, now
at
Okay,
And big.
Right, next.
We are in a cab.
Okay, find out the sight words, underline the sight words.
We in.
Next.
थांब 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 थांब. अरे यांना लाईक करायचं सांगायचंय.
काय झालं? अगं सांगितलं गेलं माझं.
अरे ते विसरून जाता.
ओके बाई.
मित्रांनो, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. मम्मी, चलो start. B for bat.
Okay,
The sight word is for.
very good. Next.
Dog and cat are in the box. The sight word is in the.
Bus. Next.
The cat is with the dog. The sight word is the. She is my mom. She is a sight word.
हे बघा, मुलांना जर आपण या पद्धतीने शिकवलं विथ त्यांना रीड करायची पण practice होते, परत त्यांचा फोकस सुद्धा राहतो की अरे हो मला वर्ड सुद्धा फाइंड आउट करायचा आहे आणि त्याला अंडरलाईन सुद्धा करायची आहे. म्हणजे मुलांना अभ्यास करायचा कंटाळा येत नाही, बोर होत नाही आणि ते एकदम इंटरेस्ट घेऊन अभ्यास करत असतात, रीड करत असतात. सो ही टेक्निक तुम्ही तुमच्या मुलांसोबत नक्की यूज करा आणि कशी वाटली ती मला कॉमेंट थ्रू नक्की सांगा. ओके, तर आज आपण रीडिंगची practice करणार आहोत. मी फक्त हे जस्ट तुम्हाला एक्झाम्पल दाखवलं की तुम्ही तुमच्या मुलांसोबत या पद्धतीने त्यांना रीड करायला लावू शकतात आणि words फाइंड आउट करायला लावू शकतात. म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला फोकस द्यायचा आहे तो रीडिंगवरती. चला तर मग आता suhani आपल्याला पटापट हे sentences रीड करून दाखवणार आहे.
You are a little girl. It is a big pot. He is my friend. It is for you.
हे sentences का मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, कारण जेव्हा आपण सिनियर ज्युनियर केजीच्या म्हणजे स्टार्टिंगला मुलांना जेव्हा आपण रीडिंग शिकवत असतो तेव्हा आपल्याला कळत नाही की मुलांना काय रीड करायला लावायचं, practice कशी घ्यायची. म्हणूनच त्यासाठी तुम्ही ही sentences नोट करून घ्या आणि तुमच्या मुलांना ही रीड करता येत आहेत का, तुम्ही त्यांना फोनिक साऊंड शिकवतायत पण त्यासोबत त्यांची रीडिंगची practice कशी घेणार, तर त्यासाठी तुम्हाला त्यांना द्यायचे हे sentences. हे sentences ते जेव्हा रीड करतील तेव्हा तुम्हालाही कॉन्फिडन्स येईल की मुलं फोनिक साऊंड अप्लाय करतायत, त्याचप्रमाणे sight वर्ड त्यांचे लक्षात राहिलेत, त्यांनी ते लक्षात ठेवले आहेत. यासाठी तुम्हाला मुलांना अशा प्रकारची sentences रीड करायला लावायची. सो मी शेवटी तुम्हाला स्क्रीनशॉट घेण्यासाठी थोडा टाइम सुद्धा देणार आहे, पण त्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पुढची sentences रीड करूया. ओके, suhaniला मजा येते?
Yes.
Okay, read.
Help me to play. Look at me. Put on your hat. He can help you. They like to sit down. They, the bug can go up and down. Go away. He can see a We can see a lot of fish.
What?
Is he your brother?
Hmm.
I can jump.
Very good. तर अशा प्रकारे आपण मुलांची रीडिंगची practice घेऊ शकतो. कधी कधी आपल्याकडे बुक्स नसतात, तर आपल्याकडे मग मुलांना आप-, आपल्याला खूप मोठा प्रश्न पडत असतो की मुलांना रीडिंग रीडिंग करायला द्यायचं काय, कारण आपण त्यांच्या लेवल प्रमाणेच त्यांना रीड करायला लावू शकतो, रीड करायला देऊ शकतो. म्हणून त्यासाठी तुम्ही हा बोर्ड आहे, या बोर्डचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. त्याच्यानंतर ही सगळी sentences तुम्ही एका नोटमध्ये तुमच्या डायरीमध्ये लिहून काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही मी जशी आता suhaniकडून अंडरलाईन करून घेतले sight words, त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलांकडून practice करून घ्यायची आहे. तर मी खूप सारे रीडिंगवरती व्हिडिओज बनवले आहेत, त्याचप्रमाणे क्लास वन साठी grammar सुद्धा मी व्हिडिओज बनवलेले आहेत. जर तुम्हाला माहिती नसेल तर प्लीज सगळे व्हिडिओ जाऊन नक्की बघा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
तुमच्या मुलांना रीडिंगसाठी काय प्रॉब्लेम येत आहे ते तुम्ही मला कॉमेंट थ्रू माझ्यासोबत शेअर करू शकता. त्याचप्रमाणे तुमची मुलं कुठल्या स्टँडर्डला आहेत ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंट थ्रू नक्की सांगा, म्हणजेच मला समजेल की तुम त्यांच्यासाठी कोणते कोणते व्हिडिओज घेऊन यायचे ते. That's all for today. Thank you.
Thank you.